हॅलो फ्रेंड्स, मी प्रतिभा चाफे आपणा सर्वांचं सस्नेह स्वागत करते या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण हे बघा लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. हा स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपण हा चिरून घेऊया आणि ही भाजी आपण कांदा लसूण विरहित भाजी अशी करणार आहोत. यामध्ये या बिया असतात त्यासुद्धा अशा काढून टाकायच्या. त्यावरचं साल मी काढत नाही, जर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, मी असंच ठेवते. अशा पद्धतीने याला आपण चिरून घेऊया. लहान तुकडे आपण करून घेऊया याचे. भोपळा चिरून घेतला आहे. आता याला फोडणी देऊन घेऊया. अर्धा चमचा मोहरी घेणार आहोत. तेल घ्यायचं, दोन चमचे तेल. बघा मोहरी, जिरे, कढीपत्त्याची पानं आणि मिरची आणि हिंग छान असा खमंग परतून घेतलेली आहे. खूप छान फोडणी बसली आहे. आता यामध्ये आपण तिखट मसाला घालूया. तिखट आपल्या आवडीनुसार आपण घ्यायचं. आणि यात एक आपण मिरची सुद्धा घातली आहे आणि पाव चमचा हळद घालूया आणि एक चमचाभर गरम मसाला पावडर घालूया. थोडी कोथिंबीर घालूया आणि ही फोडणी छान परतून घेऊया. भोपळा यात घालून घेऊया, परतून घेऊया. भाजी छान परतून घेऊया फोडणीमध्ये. भाजी छान परतून झाली आहे. आता यामध्ये मीठ घालूया. मीठ ना मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आणि मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धा ग्लासभर पाणी घालून घेऊया आणि झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. बघा भाजी छान तयार झाली आहे, शिजली आहे. आता यामध्ये ना हे बघा अर्धा चमचाभर गूळ घालते मी चवीला आणि दोन चमचे ओला नारळ घालूया खवलेला आणि भाजी छान मिक्स करून घेऊया.
बघा, अगदी दहा मिनिटात भाजी होते. खूपच छान भाजी झालेली आहे. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. भाजी तयार आहे, गॅस बंद करूया आणि भाजी आपण खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही बघा, खूपच चमचमीत अशी भाजी झालेली आहे. यामध्ये कांदा, लसूण, टोमॅटो काही घातलं नाही, अगदी झटपट बनवून तयार झाली आहे भाजी. बघा, लाल भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. अगदी झटपट झाली आहे भाजी. टिफिनसाठी अगदी परफेक्ट भाजी आहे ही. मी ज्या पद्धतीने ही भाजी बनवली आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.